श्री स्वामी समर्थ मंडळी, भूतपीडित वास्तू म्हणजे काय, ती कशी ओळखावी व यामध्ये राहणाऱ्या व्यक्तींवर, परिवारावर कोणते परिणाम होतात, झालेल्या परिणामावर कोणते उपाय केले जातात व यातून आपली सुटका तरी होते कशी, ते आज आपण पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा. सर्वात प्रथम आपण हे पाहू की भूत म्हणजे तरी काय. मृत्यूनंतर पूर्वजन्म व मोक्ष हे दोन्ही न मिळालेला मुक्तीसाठी भटकणारा उपद्रवी आत्मा म्हणजे भूत. भूतपीडित वास्तू ही कशी ओळखावी? ही वास्तू प्रचंड जुनी असते. ही वास्तू अनेक वर्ष बंद असते. या वास्तूत वर्षानुवर्ष कोणी फिरकत नाही वा ती वास्तू उघडत देखील नाही. या वास्तूत घाण, कचरा, धूळ व जळमट, अडगळ याचे आगार झालेले असते. वर्षानुवर्ष कोणीच न फिरकल्याने ही वास्तू जुनाट आणि भयान दिसते. सर्व खोल्या बंद असतात. या वास्तूत प्रचंड काळोख असतो. संपूर्ण वास्तू भयानक आणि जीर्ण झालेली असते. आता याच्यामध्ये राहणाऱ्या व्यक्तीवर कोणते परिणाम होतात, काय होते ते आपण पाहू. या वास्तूत आपण अनेक वर्षांनी गेलो तर कोणते लक्षणं दिसतात ते देखील आपण पाहू. घरात पाडापाड होते, वस्तू फुटतात, वस्तूंना आपोआप तडे जातात, विचित्र आवाज येतो, कर्कश ध्वनी ऐकू येतो, आजारपण, दुखणे, अपमृत्यू होतात, वास्तू नाहीशी होतात. अशा भूतपीडित वास्तूत आपण राहायला गेल्यास आपल्याला खूप त्रास होतो व अनेक संकटाला आपल्याला सामोरे जावं लागतं. मनस्वास्थ्य आपलं हरपून जातं. आपल्याला काय करावं काही सुचत नाही. अगदी मनस्ताप देखील आपल्याला होतो. भूत आपल्याला त्या घरात टिकायलाच देत नाहीत. अशा जुनाट, जीर्ण, बंद, मोडलेल्या वास्तू भूतांना खूपच आवडतात. भूत अशा वास्तूत रमतात. भूत संपूर्ण वास्तूचा ताबा घेते. आपण काही वर्षांनी राहायला गेल्यास भूत आत्मे आपल्याला त्या वास्तूत टिकायला देत नाहीत. आता याच्यावर आपल्याला कोणते उपाय करता येतील? आता बरेच दिवस घर बंद राहिले, नंतर तुम्ही राहायला गेले व त्या वास्तूमध्ये तुम्हाला त्रास व्हायला लागला तर त्याच्यावर उपाय कोणते करावे ते आपण पाहू. आता या प्रकारच्या वास्तूत आपल्याला स्वच्छता जास्तीत जास्त ठेवायची आहे. म्हणतात एखाद्या वास्तूमध्ये 40 दिवस दिवा नाही लागला तर त्याच्यावर आपोआप भूताचा कब्जा होऊन जातो.
आता आपल्याला काय करायचे आहे, जरी तुमची वास्तू बंद असेल, तुम्हाला तिथे राहण्याची गरज नसेल, तर एखादा तरी माणूस तिथं आपल्याला त्या वास्तूची रखवाली देखभाल करण्यासाठी ठेवायचा आहे. या घरात आपल्याला नियमित दिवाबत्ती होणे आवश्यक आहे. संपूर्ण दिवस या वास्तूत काळोख ठेवू नये. अधूनमधून या वास्तूत आपण गेलेच पाहिजे. अशा वास्तूची आपण नियमित झाडझूड केलीच पाहिजे. अशा वास्तूमध्ये अडगळ ठेवू नये. या वास्तूत नको असलेले सामान काढून लगेच आपल्याला विकून टाकायचे आहे. म्हणजे आपल्याला कोणतंच असं खराब किंवा गरज नसलेलं सामान तिथे साठवून ठेवायचं नाही. जळमट अधिक तिथे ठेवायचं नाही. जास्तीत जास्त स्वच्छता जेवढी तुम्हाला ठेवता येईल तेवढी तुम्हाला या वास्तूमध्ये स्वच्छता ठेवा. अशा जुनाट घरामध्ये नारायणाची एखादी मोठं फोटो तुम्हाला लावायचे आहे. स्फटिक माळेचे मोठे चित्र देखील अशा घरामध्ये लावणे अतिशय शुभ मानले जाते. शंकराचा तांडव नृत्य करतानाचा फोटो या घरात आवर्जून लावावा. महिषासुरा मर्दिनीचा फोटो देखील अशा घरामध्ये आवर्जून तुम्हाला लावायचा आहे. ओम द्रा दत्तात्रय नम या मंत्राची पट्टी अशा घराच्या प्रवेशद्वारावर तुम्हाला लावायची आहे. त्रिशूळाचे एखादे चित्र अशा घरात असायलाच हवे. आता वरीलपैकी जमेल तेवढी चित्रे अशा वास्तूमध्ये तुम्हाला लावायची आहे व आपल्या वास्तूची काळजी ही आपणच घ्यावी असं देखील मी तुम्हाला सांगेन. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.